महाराष्ट्रातील आपल्या सर्वांचे आवडीचे नेते यांचं शिक्षण किती झालं आहे माहिती आहे का? नाही ना? चला तर मग याच व्हिडिओतून हे जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे यांचं शिक्षण BA झालं असून सेंट झेवियर्स कॉलेजमधून झालेलं आहे. शिवाय त्यांनी LLBचा कोर्ससुद्धा केलेला आहे. सुप्रियाताई सुळे यांनी मुंबईमधून BSc complete केली आहे. अशोक चव्हाण यांनी हजारीमल जोमानी कॉलेजमधून बिझनेस मॅनेजमेंट कंप्लीट केलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी BA करून लॉची डिग्रीसुद्धा घेतलेली आहे. एकनाथ शिंदे हे ग्रॅज्युएशन पूर्ण करू शकले नाहीत, ते 11वीपर्यंत शिकलेले आहेत. अजित पवार हे आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण करू शकत नसल्यामुळे ते आपल्या फॉर्ममध्ये 12वी पास असल्याचंच लावतात. raj Thackeray यांनी JJ art स्कूलमधून शिक्षण घेतलं आहे, परंतु ते आपली डिग्री पूर्ण करू शकले नाहीत. उद्धव ठाकरे यांनी BA complete केलेलं आहे. sharad pawar यांनी SSC complete केलेली आहे. Devendra Fadnavis यांनी LLB complete केलेली असून बिझनेस मॅनेजमेंटचा कोर्ससुद्धा कंप्लीट केलेला आहे.